Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिव कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडी सेट वाटप. इचलकरंजी शहरातील शिव कामगार सेना प्रणित नवक्रांती कामगार संघटना यांच्या वतीने आज बांधकाम कामगारांना शिव कामगार सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख मोहन मालवणकर, जिल्हा प्रमुख गुंडू वड, उपजिल्हा प्रमुख बंडोपंत सातपुते यांच्या शुभ हस्ते शासनाकडून आलेल्या बांधकाम कामगारांना आलेल्या भांडी सेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास सुहास लोखंडे, जितू ठोंबरे, मुजावर साहेब, माजी नगरसेवक संजय जाधव, उद्योगपती नितीन लायकर, म्हाळसाकांत कवडे, सत्यजित निंबाळकर, शंकर नदर्गी, मुबारक हकीम, हर्षद सातपुते, जमाल नदाफ, संगीता शिंगे, अनिता पांढरपट्टे, संगीता सातपुते, ऋषिकेश सातपुते, श्रीनिवास सातपुते, संजय कांबळे, मच्छिंद्र कांबळे, बाळासो चांदुलकर यांच्यासह अनेक बांधकाम वर्गातील कामगार व महिला कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
च्या माध्यमातून ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले ते आम्हाचे मार्गदर्शक सन्माननीय बंडोपंत सातपुते, या भागातील नेते, देवदेश धर्मासाठी सातत्यानं काम करणारे, हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आमचे सहकारी मित्र म्हाळसाकांत कवडे साहेब, या भागातील प्रतिष्ठित नागरिक, उद्योगपती, नगरसेवक, आमचे सहकारी मित्र, मराठा समाजाचा बुलंद आवाज नितीनजी लायकर. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, परंतु या 60 वर्षामध्ये ज्या काँग्रेसची सत्ता होती त्या 60 वर्षामध्ये या काँग्रेसनं आपल्याला काय दिलं आणि 2014 पासून जे मोदींची 10 वर्षाची सत्ता आहे आणि या मोदींनी काय दिलं हे मूल्यमापन करायची वेळ आपल्या समोर आलेली आहे. कारण गेल्या 60 वर्षामध्ये फक्त जातीपातीचं राजकारण, समाजा समाजामध्ये भांडण लावायचं राजकारण केलं, परंतु 2014ला ज्यावेळेला मोदींची सत्ता आली त्यावेळेला सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसाचं हित लक्षात घेऊन, सर्वसामान्य माणसाचं हित लक्षात घेऊन मोदी साहेबांनी काम करायला सुरुवात केली. आज बांधकाम कामगारांच्या माध्यमातून अनेक योजना जितूभाऊंनी सांगितल्या की शिक्षणापासून मुलीच्या लग्नापर्यंत अशा अनेक योजना मोदी साहेबांनी जाहीर केल्या. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी परवाच एक गोष्ट जाहीर केली की आता ST मध्ये देखील आपल्याला 50% सवलत मिळालेली आहे. उज्ज्वल गॅस योजनेच्या माध्यमातून आपल्याला मोफत शेगडी वाटप झालेलं आहे. अशा अनेक योजना आपल्याला या शासनाच्या माध्यमातून केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ घ्यावा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण बराच वेळ थांबलाय, आपला जास्त वेळ नाही घेता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सन्माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या भागातून आपल्याला माता भगिनींनी जय श्रीराम रामाचा नारा लागून मोदी साहेबांचे हात बळकट करून जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहावं एवढंच मत व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.